संजय गांधी निराधार समितीच्या बैठकीत 1003 लाभार्थ्यांची पेन्शन मंजूर. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीची बैठक शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी समितीचे अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार कार्यालय हातकणंगले येथे पार पडली. सदर बैठकीत प्राप्त झालेल्या एकूण 1007 प्रस्तावापैकी 1003 प्रस्ताव मंजूर करण्यात आले. 4 प्रस्तावात त्रुटी असून सदर प्रस्ताव त्रुटीची पूर्तता करून तलाठ्यामार्फत तात्काळ पुढील मीटिंगमध्ये सादर करण्याचे ठरले. यावेळी तहसीलदार तथा समिती सचिव सुशीलकुमार बेलेकर, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, समिती सदस्य सर्वश्री बाळासाहेब गायकवाड, अमोल गावडे, महेंद्र शिंदे, दौलत पाटील, सुदाम इंगवले, संदेश भोसले, तानाजी ढाले, संजय देसाई, कविता सूर्यवंशी आदी उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधी सागर जमनीसह पाहत रहा N51 news.